इयत्ता दुसरी गुणवत्ता शोध चाचणी मार्च दोन हजार पंचवीस. प्रश्नपत्रिका क्रमांक एक, मराठी माध्यम, प्रथम भाषा, गणित तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. विभाग एक, प्रथम भाषा. प्रश्न क्रमांक एक ते दोनसाठी सूचना. खालील कविता वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. प्रश्न क्रमांक एक, कवितेत पावसासंबंधी कोणता शब्द आला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जलधारा. प्रश्न क्रमांक दोन, कवितेत किती मराठी महिन्यांची नावे आली आहेत? पहा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, म्हणजे सहा महिन्यांची नावे आलेली आहेत. मोजूया आपण, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीन, आपल्या हाताचे शेवटचे बोट कोणते? करंगळी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चार, जसे जेवणे जेवून तसे धुणे धुवून. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाच, अयोग्य समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. आनंद, हर्षा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. वचनानुसार चुकीचा पर्याय निवडा. उत्तर येते पर्याय क्रमांक चार, खेडे. खेडे. प्रश्न क्रमांक सात, खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार निवडा. अक्षयला शेतीच्या कामात विराजने हात दिला. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक आठ, या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? अर्थपूर्ण तयार झालेला शब्द आहे संविधान आणि शेवटचा अक्षर आलेला आहे त्यातील न. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मैत्रीण. प्रश्न क्रमांक दहा, शब्द साखळीनुसार योग्य शब्द ओळखा. उत्तर येते खराटा. प्रश्न क्रमांक दहाचे उत्तर आहे खराटा, पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक अकरा, तुला काय हवे या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? याच्या शेवटी उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, विरामचिन्ह येणार आहे, प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येईल. प्रश्न क्रमांक बारा, अंजूने घर स्वच्छ केले. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? स्वच्छचा विरुद्धार्थी शब्द आहे अस्वच्छ. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेरा, सोबत दिलेल्या चित्राबद्दल पर्यायातील कोणता शब्द योग्य ठरणार नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पत्रा. प्रश्न क्रमांक चौदा, मी असतो सर्कशीत, सर्वांना हसवतो, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विदूषक. प्रश्न क्रमांक पंधरा, पुढीलपैकी पुल्लिंगी नाव ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तो सूर्य. विभाग दोन, गणित. प्रश्न क्रमांक सोळा, पुढील संख्या अंकात कशी लिहाल? पाच दशक नऊ एकक. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सतरा, माधवने त्याच्याजवळ असणाऱ्या फुलांपैकी सत्तावीस फुले विकल्यावर त्याच्याकडे एकोणीस फुले शिल्लक राहिली, तर त्याच्याकडे सुरुवातीला किती फुले होती? तर त्याच्याकडे सुरुवातीला सेहेचाळीस फुले होती. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी बरोबर उत्तर कोणते? पर्याय क्रमांक दोनचे उत्तर बरोबर आहे, अठ्ठावीस अधिक सात बरोबर पस्तीस. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी दंडगोल आकार नसणारा पर्याय ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक वीस, अठ्ठ्याहत्तर या संख्येतील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किंमत व दर्शनी किमतीतील फरक किती? सात ह्या अंकाला अधोरेखित केलेला आहे. सातची स्थानिक किंमत आली सत्तर, तर दर्शनी किंमत आली सात. सत्तर वजा सात केल्यानंतर उत्तर येते त्रेसष्ट. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकवीस, अडुसष्ट वजा चौतीस बरोबर किती? तर बरोबर उत्तर येते चौतीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बावीस, वीस रुपयेच्या दोन नोटा देऊन पाच रुपयेच्या किती नोटा मिळतील? आठ नोटा मिळतील. उत्तर आहे पर्याय क्रमांक. प्रश्न क्रमांक तेवीस, तीन व सात या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यातील फरक किती? तीन व सात पासून तयार होणारी संख्या कोणत्या येतात? त्र्याहत्तर, त्यानंतर सदतीस. मग त्र्याहत्तर वजा सदतीस केल्यानंतर उत्तर येते छत्तीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चोवीस, योग्य चढता क्रम निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंचवीस, एक ते दहा मधील दोन अंकी सर्वात लहान व दोन अंकी सर्वात मोठी संख्या यांच्यातील फरक किती? एक ते शंभर मधील दोन अंकी सर्वात लहान व दोन अंकी सर्वात मोठी संख्या यांच्यातील फरक किती? एक ते शंभर मधील सर्वात दोन अंकी लहान संख्या येणार आहे दहा व दोन अंकी सर्वात मोठी संख्या येणार आहे नव्याण्णव. नव्याण्णव वजा दहा केल्यानंतर उत्तर येणार आहे एकोणनव्वद. पर्याय क्रमांक तीन येते उत्तर याचं. प्रश्न क्रमांक सव्वीस, एका माळावर पंचवीस गायी आणि अठ्ठावीस म्हशी चरत होत्या, तर माळावर एकूण किती गुरे चरत होती? तर एकूण त्रेपन्न गुरे चरत होती. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सत्तावीस, आकृती बंध पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. उत्तर येते यापैकी नाही, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अचूक पर्याय ओळखा. अचूक पर्याय येतोय तीन गुणिले आठ बरोबर चोवीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणतीस, गटात न बसणारी जोडी ओळखा. गटात न बसणारी जोडी आहे शिक्षक दिन ऑक्टोबर. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीस, अयोग्य पर्याय ओळखा. उत्तर येते पर्याय क्रमांक चार, आषाढ बरोबर एकतीस दिवस.
प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी डकचे चित्र कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बत्तीस, खालील गटातील वेगळा शब्द शोधा. उत्तर आहे एक, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी चुकीचा क्रम ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी आपण कोणती वस्तू खात नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बुक. प्रश्न क्रमांक पस्तीस, वेगळा पर्याय निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक छत्तीस, हत्तीचा रंग कोणता? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ब्लॅक. प्रश्न क्रमांक सदतीस, चित्रातील वस्तू बरोबर कोणती कृती करता येणार नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सिंग. प्रश्न क्रमांक अडतीस, चुकीचा पर्याय ओळखा. चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. याचं उत्तर येते पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वेगळा पर्याय निवडा. वेगळा पर्याय इथे येणार आहे. चाळीसचं स्पेलिंग चुकीचं दिलं आहे. फोर्टी, फोर्टीचं स्पेलिंग येतं आहे F O R T Y, हे स्पेलिंग चुकीचं आहे म्हणून हा पर्याय वेगळा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चाळीस, दिलेल्या चित्राच्या नावात कोणते अक्षर येत नाही? नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ए. विभाग चार, बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, दिलेल्या अंक मालेतील मधल्या अंकाच्या लगतच्या दोन्ही अंकापासून कोणती संख्या तयार होईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक बेचाळीस, गटातील वेगळे पद ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीळ. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, गटाशी जुळणारी संख्या ओळखा.
उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, दिलेल्या चित्रात वर्तुळांची संख्या किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहा. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, उगवत्या सूर्याकडे तोंड असणाऱ्या कमलच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, उत्तर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पंचवीस बरोबर चौदा तर एकतीस बरोबर तेरा येणार आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, आरशातील प्रतिमा कशी दिसेल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, गटात न बसणारी आकृती ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पन्नास, तुमचा मित्र मोबाईल जास्त वेळ बघत असेल तर तुम्ही काय कराल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, त्याला मोबाईल जास्त वेळ पाहू नको म्हणेन.